नमस्कार, आज आपण गव्हाच्या कुरडया बनवणार आहोत. विकतचं पुरत नाही, घरी बनवलेलं संपत नाही. वाळवणाचं सामान थोडं तरी आपण घरी बनवलं पाहिजे, म्हणूनच मी थोड्याशा प्रमाणात अशा कुरड्या बनवलेल्या आहेत. आपण घरी बनवलेल्या वस्तूचं वेगळंच समाधान असतं आणि आनंदसुद्धा असतो. अशाच पांढऱ्या शुभ्र दुप्पट फुलणाऱ्या कुरड्या बनवण्यासाठी साहित्य आणि कृती बघूया. 4 किलो लोकवन गहू आपण स्वच्छ धुवून पाण्यात भिजवलेले आहेत. हे गहू आपल्याला 3 दिवस पाण्यात ठेवायचे आहेत आणि चौथ्या दिवशी काढायचे आहेत. रोज धुवून घ्यायचे आहेत. आपण काल गहू टाकले होते, आज परत धुवून घ्यायचे आहेत. स्वच्छ धुवून पाणी भरून ठेवणार आहोत. आज तिसरा दिवस आहे. अशा प्रकारे वरती तांब आलेली आहे, आंबट वास येतो आहे आणि गहू सुद्धा छान भिजलेले आहेत. आज पण आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. परत आपण झाकून ठेवणार आहोत. गहू भिजवून 3 दिवस झाले आहेत. आज चौथा दिवस आहे. तांब आलेली आहे, याला तांब म्हटलं जातं. हे आत्ताच काढायची आहे. नंतर चीक गाळतो त्या कपड्यालाही तांब चिपकते, त्यामुळे हे काढून घ्यायचं आहे. बघू शकता गहू छान फुललेला आहे, सॉफ्ट झालेला आहे. हे गहू स्वच्छ धुवून गिरणीतून दळून आणायचे आहे किंवा मिक्सरमध्ये सुद्धा दळू शकतात. गव्हाची पूर्ण तांब आपल्या हाताने चिपकते, म्हणून गहू धुण्याआधी हाताला तेल लावायचं आहे. वास निघेपर्यंत गहू स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. मिक्सरमधून आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. लो, मीडियम, हाय आणि ऑफ असं करत करत आपल्याला करायचं आहे. त्यामुळे मोटरसुद्धा गरम होत नाही आणि गहूसुद्धा छान बारीक होतात. मोटर गरम झाली की आपलं मिक्सर खराब होतं. मिक्सर चांगल्या कंपनीचं असेल तरच तुम्ही दळू शकता. अशा प्रकारे मी सगळे गहू बारीक करून घेतलेले आहेत. आता आपण चीक धुवायला घेऊया. दळलेले गहू पाण्यात मिक्स करायचे आहेत आणि ते पुरणाच्या चाळणीने असे चाळून त्यातला चीक काढून घ्यायचा आहे. यासाठी मोठे डबे घ्यायचे आहेत किंवा मोठे भांडे घ्यायचे आहेत, म्हणजे चीक आपल्याला व्यवस्थित गाळून घेता येतो. अशा पद्धतीने ह्या कोंडा काढून घ्यायचा आहे. हा कोंडा आपण परत 2 ते 3 पाण्याने धुवून घेणार आहोत. चला तर आता आपण पूर्ण कोंडा काढून घेऊया. कोंड्यातून आपण एवढा चीक काढून घेतला आहे. कोंडा सुद्धा 2 पाण्याने धुवून चीक काढून घेणार आहोत. कोंड्यातून काढून घेतलेला चीक आपल्याला गाळून घ्यायचा आहे. असा बारीक साडीचा कपडा किंवा ओढणी बांधून याने आपण हा चीक पुन्हा गाळून घेणार आहोत. अशा पद्धतीने कपड्याने सुद्धा आपण चीक गाळून घेणार आहोत. हा चीक झाल्यानंतर आपण कोंडा धुवून सुद्धा तो चीक असाच गाळून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण कोंड्यातून सुद्धा दोनदा धुवून चीक काढून घेतला आहे आणि तो पण वस्त्रगाळ करून घेतला आहे. आता आपण आधीचा चीक आणि हा चीक एका मोठ्या डब्यात झाकून ठेवणार आहोत आणि संध्याकाळी याचं पाणी बदलून घेणार आहोत. पाणी बदलून घेणार आहोत आणि आपण उद्या कुरडया करणार आहोत. चला तर आता आपण यातलं पाणी काढून परत दुसरं पाणी टाकूया. हा वरचा चीक आहे म्हणून थोडा पिवळा आहे. याच्या वेगळ्या कुरडया करायच्या आहेत आणि पांढऱ्या म्हणजेच खालच्या चिकाच्या वेगळ्या कुरडया बनवायच्या. चीकवरचं पाणी बघू शकता किती स्वच्छ आहे आणि खाली चीक बसलेला आहे. आता आपण यातलं पाणी काढून घेणार आहोत. चीकमधलं पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे. आता आपण हा चीक काढून घेऊया. हा खालचा चीक आहे. आपण एका बाउलमध्ये चीक काढून घेतलेला आहे. हा खूप कोरडा आहे. हा चीक आपल्याला फोडून घ्यायचा आहे. मिक्स करण्यासाठी थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. एका भांड्यात चीक काढून घ्यायचा आहे आणि तेच भांडं भरून पाणी गरम करायला ठेवायचं आहे. एका जाड बुडाच्या भांड्यात जेवढा चीक आहे तेवढं पाणी आणि एक ग्लास भरून वरती पाणी घेतलेलं आहे. गहू जुना असला तर जास्त पाणी लागतं, त्यामुळे एक ग्लास पाणी जास्ती उकळायला ठेवणार आहे. त्यात आपण मीठ टाकून घेणार आहोत. आपला चीक साधारणतः 1.5 किलो आहे. इथे मी 2 चमचे मीठ घालून घेणार आहे. झाकून याला उकळी काढायची आहे. थोडं पाणी टाकून त्याला मिक्स करून घ्यायचं.
म्हणजे टाकताना तो एकसारखा पडेल आणि गाठी होणार नाहीत आणि आपल्याला हलवायला पण सोपा जाईल. म्हणून आपण असं त्याला मिक्स करून घ्यायचं आहे, फोडून घ्यायचं आहे. पाण्याला खळखळून उकळी आलेली आहे. आता आपण हा चीक टाकून घेरून घेणार आहोत. पाण्याला आधी गोल फिरवून घ्यायचा आहे, म्हणजे चीक डायरेक्ट जाऊन बसणार नाही. आणि अशी बारीक धार लावत पूर्ण चीक आपल्याला पाण्यात टाकून घ्यायचा आहे. याला 2 जण लागतात. गॅस फुलच ठेवायचा आहे आणि अशा पद्धतीने त्याला घेरून घ्यायचं आहे. तुम्ही लाटण्याने किंवा मोठ्या चमच्याने पण घेरू शकतात. थोडा चीक घट्ट वाटतोय, आपण पाणी टाकून घेऊया. काढून ठेवलेलं गरम पाणी टाकते. चमच्याने आपण परत मिक्स करून घेणार आहोत. हा घट्ट वाटतोय त्यामुळे गरम पाणी आपण टाकून घेणार आहोत. आणखी 1 ग्लास पाणी टाकून घेणार आहोत. पाणी टाकून परत आपण घेरून घेणार आहोत. गहू जुना असला तर पाणी जास्त लागतं, म्हणून जास्तच पाणी गरम करायचं आहे. मला वरून 3 ग्लास पाणी लागलेलं आहे. चीक पातळ झाला आहे की घट्ट हे आपल्याला घेरतानाच कळतं. जड गेला तर समजायचा तो घट्ट आहे, त्याला पाणी लागणार आहे. चीक शिजायचा राहिला आहे आणि हाताला घेरताना जड लागतोय, त्यावेळेस त्याला पाणी लागणार असतं. पाण्यात भिजवून घेतलेला कपडा याच्यावर आपण झाकून घेणार आहोत. ओला कपडा झाकून घेतला आहे आणि 10 मिनिटं आपण याला आता वाफ देणार आहोत कमी गॅसवर. 10 मिनिटं झालेले आहेत. आपण चीक चेक करून घेणार आहोत. चीक शिजला की ते कसं बघणार आहोत. चीक काढल्यानंतर त्याला असा पॉइंट येतो, म्हणजेच चीक शिजलेला असतो. पाण्याचा हात लावून त्याची गोळी बनवून बघायची आहे. ती जर व्यवस्थित बनत असेल, चिटकत नसेल तर चीक शिजलेला असतो. शिजला नसेल तर परत 5 मिनिटं आपण शिजवून घ्यायचा आहे. कमी शिजलं तर कुरडया तुटतात. साच्याची जाड चाळणीने आपण कुरडया टाकून घेणार आहोत. चला तर आता आपण कुरडया बनवून घेऊया. चीक भरून घेतला आहे, आता कुरडई टाकून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण सगळ्या कुरडया टाकून घेतलेल्या आहेत. उन्हात आपल्याला 2 दिवस कुरडया वाळवून घ्यायच्या आहेत. तयार झाल्या आहेत आपल्या 4 किलोच्या कुरडया. त्यात खाली बसलेला चीक असतो त्याच्या जास्त पांढऱ्या कुरडया येतात, ह्या 50 झालेल्या आहेत. आणि वरती जो चीक असतो त्याच्या ह्या 50 झालेल्या आहेत. वरच्या चीकपासून थोड्याशा पिवळसर येतात आणि खालच्या चिकाच्या ह्या जास्त व्हाईट येतात. खालच्या चिकापासून आधी करून घ्यायच्या आहेत आणि मग वरच्या चिकाच्या करायच्या आहेत. 4 किलो गव्हापासून आपल्याला 100 कुरडई मिळालेली आहे. चला तर आता आपण तळून बघूया. तयार आहेत आपल्या. तयार झाल्या आहेत आपल्या 3 पटीने फुलणाऱ्या पांढऱ्या शुभ्र कुरडया. बनवा, खा आणि खुश राहा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.